ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विचार आहे, असत कार्य करून आपण आपले स्वतःचे आणि इतरांचेही अहित करीत असतो आणि सत्कार्य केल्यास जसा स्वतःवर तसाच इतरांवरही आपण उपकार करीत असतो. कर्मयोगाच्या मते फलास जन्म दिल्याखेरीज कर्म कधीही नष्ट होऊ शकत नाही. प्रकृतीची कोणतीच शक्ती कर्माच्या फलप्रसवास अडथळा करण्यास समर्थ नाही. मी एखादे असत्कर्म केल्यास मला त्याचे फळ भोगावेच लागेल. जगात अशी कोणतीही शक्ती नाही की जी ह्याला थोपवू शकेल वा हे टाळू शकेल. तद्वतच एखादे चांगले काम केल्यासही जगातील कोणतीही शक्ती त्याच्या शुभ फलप्रसवास अडथळा करू शकणार नाही. म्हणजे बघा किती महत्त्वाचा विचार आहे. आपण किती पॉवरफुल आहोत ह्या विचारामध्ये स्वामीजी आपल्याला हेच सांगतात आहे की प्रकृती आपल्याला बांधत नाही, आपण स्वतःला बांधून घेतो आणि प्रकृती त्या नियमाप्रमाणे कार्य करीत असते. प्रकृती स्वतः काहीही करत नाही, जे काही करतो ते आपणच करतो, म्हणून आपणच जबाबदार आहोत. इथे स्वामीजी काय म्हणतात की असत कार्य करून आपण आपले स्वतःचे आणि इतरांचेही अहित करीत असतो. म्हणजे एखादं वाईट कर्म केल्यामुळे आपण दुसऱ्याचं अहित करू शकतो. समजा आपण खोटं बोलून लोकांना फसवलं किंवा लोकांकडून पैसे काढले, लोकांचे पैसे बुडवले, त्यामुळे लोकांना त्रास होतोच, त्याचा परिणाम आपल्याला स्पष्ट डोळ्याने दिसतो. मग आपण म्हणू शकतो की त्याला तर त्रास झाला, पण मला तर फायदा झाला. मी किती पैसे कमावले, मी लोकांना टोप्या घालून किती पैसे कमावले, कसा मी बुद्धिमान आहे, कसं लोकांना मी फसवलं.
धूर्त लोक अशा प्रकारचा विश्वास करतात किंवा त्यांना अशा प्रकारे वाटत असते. पण बघा, तुम्ही इतरांना त्रास दिला, तुम्ही असत्कार्य केलं, त्यामुळे त्या व्यक्तीला दुःख झालं. कारण एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन तुम्ही सुखी झालेले आहात, म्हणून त्याचा परिणाम तुमच्यावर सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. असं कधीही म्हणू नये की मी लोकांना फसवलं, मी एवढ्या कमी वेळात श्रीमंत झालो आणि लोकांना बुद्धी नाही, मी कसं त्यांना ठगवलं. अशा प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये कधीही येता कामा नये. आपल्याला काय वाटतं, आपण लोकांना फसवलं, पण तुम्ही जे लोकांना फसवलं ते तुमच्या हातून एक असत्कर्म झालं. तुम्ही त्याद्वारे एक वाईट कर्म केलेलं आहे. त्या वाईट कर्माचे तुम्हाला तात्पुरते चांगले परिणाम भोगायला मिळतात, पण तुम्ही इतरांना दुखवलं त्याचे मात्र वाईट परिणाम पण आहेत ना. तुम्ही इतरांच्या दुःखाला कारणीभूत झाला, मग ते एक वाईट कर्म झालं आणि त्या वाईट कर्माचा परिणाम आज नाही उद्या तुम्हाला भोगावाच लागेल. कारण तुम्ही केलेलं कर्म नष्ट होत नाही. तुम्हाला जरी तात्पुरता फायदा झाला, तात्पुरता आनंद झाला, पण तुम्ही आतून कधीच आनंदित होऊ शकत नाही. तुम्ही कधीही सुखी आणि समाधानी राहू शकत नाही. आणि तुम्ही जे वाईट कर्म केलेले आहेत ते सगळे कर्म शेवटी व्याजासहित तुमच्याकडेच परत येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणी फसवलं, जर तुम्हाला कोणी त्रास दिला, तर असं म्हणू नका की हा माझ्यावर अन्याय आहे, कारण तुम्ही त्यासाठी बीजं पेरलेली आहेत. प्रकृती काहीही करत नाही, तुम्ही जे केलेलं आहे त्याची फळं देतात. म्हणून बऱ्याच लोकांना वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि बाकीच्या धर्मांमध्ये तर हे नाहीच ना. हिंदू धर्मामध्ये जो लॉ ऑफ कर्म आहे, जो कर्मसिद्धांत आहे, तो इतर धर्मामध्ये नाही आहे, कारण त्यांना पुनर्जन्मच नाही. आपण इथे पुनर्जन्म मानत असतो. त्या कर्माची फळं या जन्मात जरी आपल्याला भोगावी लागली नाही तरी पुढच्या जन्मामध्ये आपल्याला दुःख भोगावं लागेल, हे आपण मानतो, यावर आपला विश्वास आहे आणि शास्त्र असं सांगतात. कारण शेवटी आपल्याच कर्मानुसार आपण जन्म घेत असतो. तेव्हा इथे या जन्मात जरी तुम्ही आनंद केला तरी पुढल्या जन्मात मात्र तुम्हाला त्या वाईट कर्माची फळं भोगावीच लागेल. तुम्ही त्यापासून वाचू शकत नाही, कोणत्याही प्रकारे तुम्ही टाळू शकत नाही. इथे स्पष्ट केलेलं आहे, या जगामध्ये राहायचं ह्या जगामध्ये प्रत्येक क्षणाला आपल्या हातून काहीतरी कर्म होत असतं. वाणीद्वारे, मनाद्वारे, शरीराद्वारे काहीतरी आपण कर्म करत असतोच. आपण शांत बसू शकत नाही. कर्म करणं हाच आपला स्वभाव आहे. तेव्हा प्रत्येक कर्म करण्यापूर्वी 10 वेळा विचार केला पाहिजे की हे कर्म केल्यामुळे मला तात्पुरता फायदा होईल, समाजाला खूप मोठं नुकसान सोसावं लागेल. पण त्यावेळेस तुम्ही तो विचार करत नाही की आपल्या कर्मामुळे समाजावर काय परिणाम होणार, देशावर काय परिणाम होणार, हा विचार त्यावेळेस आपल्या मनामध्ये येत नाही. कारण आपल्या मनामध्ये लोभ प्रवृत्ती असते. मला जास्तीत जास्त कसे कमावता येईल, प्रत्येक व्यक्ती आपलाच विचार करत असतो. त्यामुळे ह्या जगामध्ये चांगला आणि वाईट हे सारखंच आहे. पण जेव्हा आपण वाईट कर्म करत जातो तेव्हा चांगले कर्म कमी कमी होत जातात आणि या जगामध्ये वाईट गोष्टीचा प्रचार प्रसार होतो. म्हणून जर आपल्याला हे जग चांगलं करायचं असेल तर पहिले आपण चांगलं होणं आवश्यक आहे. जर सगळेच लोक चांगले झाले तर जग चांगलं होणारच आहे. पण प्रत्येकाला वाटते मी कशाला चांगला होऊ, बाकीचे होतील चांगले, मी एकटा वाईट झालो तर काय बिघडते. तर बघा, इथे खूप काळजीपूर्वक आपल्याला कर्म करावे लागतात. सत्कर्म असो की असत्कर्म असो, ह्या दोन्हीचे परिणाम ठेवलेलेच आहेत. म्हणून स्वामीजी म्हणतात, आणि सत्कार्य केल्याने जसा स्वतःवर तसाच इतरांवरही आपण उपकार करीत असतो. आणि जेव्हा आपण सत्कर्म करतो, जे समोरच्या माणसाचे दुःख दूर करतो, तोच तर खरा मनुष्य आहे. लोकांचे दुःख जो अनुभवू शकतो, त्यांच्या दुःखामध्ये वाढ करत नाही, तर त्यांचे दुःख कसे दूर करता येईल यासाठी तो प्रयत्न करतो. तो कधीही स्वतःचा विचार करत नाही. जिथे कुठे त्याला दुःख दिसतात तो जाऊन तिथे मदत करतो. स्वतःच्या खिशामधून काढून तो पैसे खर्च करतो, पण स्वतःचा विचार करत नाही. काही काही असे महापुरुष असतात. राजस्थानमध्ये जेव्हा स्वामी अखंडानंदजी महाराज एका वैद्याच्या घरी गेले, तो वैद्य झेंडू वैद्य, तो रुग्णांना उपचार करायचा, तो पण फ्रीमध्ये. आणि जर त्यांना काही पथ्यपाणी लागत असेल त्यासाठी पैसे पण द्यायचा. म्हणजे बघा, रुग्णांना मुफ्त औषध देणं आणि त्यांच्या पथ्यपाण्यांचे व्यवस्थापन करणं, सगळेच काही करू शकत नाही. सगळे जास्तीत जास्त पैसे कसे काढतील हाच विचार करतात. पण बघा, इथे झेंडू वैद्य किती त्यांनी लोकांची सेवा केली. त्यापासून स्वामी अखंडानंदजी महाराजांना प्रेरणा मिळाली. म्हणजे असे लोक पण जगामध्ये आहे की जे स्वतःचा विचार करत नाही. तर हे सत्कर्म आहे आणि तुम्ही जर सत्कर्म केले तर जगावर तर उपकार होतोच, लोकांवर तर उपकार होतोच, कारण लोकांचे दुःख दूर होते, तुम्हाला ते आशीर्वाद देतात. आता जेव्हा डोळ्याचे आपण कॅम्प घेतो तेव्हा काही काही गावामध्ये लोक अगदी आंधळे असतात आणि त्यांना वाटतं की आता आपण आयुष्यभर आंधळच राहणार आहोत, आपल्या नशिबात आंधळेपणाच आहे. पण जेव्हा त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन होतं आणि त्यांना पुन्हा बघायला मिळतं तेव्हा त्यांचा आनंद आपण वर्णन करू शकत नाही. ते म्हणतात की अरे बाबा, देवच आला आणि मला दृष्टी दिली, नाहीतर माझे डोळे तर गेले होते. म्हणजे बघा, अशा प्रकारचे कर्म केल्यामुळे लोकांना किती आनंद होतो, लोकांचं किती हित होतं. पण तेवढंच नाही, त्यामुळे तुमचं पण कल्याण होतं. तुम्ही जर ते कार्य कसल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता केलेलं असेल तर तुम्हाला पण फायदा होईल. आध्यात्मिक दृष्टीनं तुम्ही प्रगती कराल. आणि जरी तुमच्या मनामध्ये आध्यात्मिक दृष्टी नसेल तरी तुम्ही केलेलं कर्म हे पुण्यकर्मच आहे, हे सत्कर्म आहे आणि या सत्कर्माचे फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जीवनामध्ये तुम्हाला सुख मिळेल, शांती मिळेल, समाधान मिळेल, या जगामध्ये पण तुम्हाला मिळेल. असं नाही की तुम्हाला आध्यात्मिक प्रगती झाली पाहिजे असं नाही, तर तुम्हाला जर पुण्यकर्म केलं तर पुण्य मिळेल, सत्कर्म केलं तर पुण्य मिळेल. पण जर तुम्हाला पापही नको पुण्यही नको, मला फक्त आध्यात्मिक प्रगती करून घ्यायची आहे, सगळं मी भगवंताच्या चरणी समर्पण करतो, हा जर भाव असेल तर तुमचं मन पवित्र होईल, मन शुद्ध होईल आणि तुम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये पण प्रगती करून घेऊ शकाल. म्हणजे बघा, सत्कर्म आणि असत्कर्म हे दोनही आपण या जगामध्ये करत असतो. आणि इथे स्वामीजी म्हणतात की जगामध्ये अशी कोणतीही शक्ती नाही की त्याची फळं तुम्हाला देणार नाही, ते फळं देणारच. फळं दिल्याशिवाय कर्म नष्ट होत नाही. प्रत्येक कर्माचं फळ ठरलेलंच आहे. आपण एवढे जीवनामध्ये दुःख भोगतो, आपण लोकांना जबाबदार ठरवतो, अरे हे मला दुःख का, त्याच्यामुळे झालं दुःख, अमुकामुळे दुःख झालं. पण ह्या आपण विचार कधीच करत नाही की आपल्या दुःखाला कोणीही कारणीभूत नाही, आपण स्वतः कारणीभूत आहोत. ह्या ज्या लोकांकडून दुःख येतात ते फक्त निमित्त आहे, ते दुःख देत नाही. दुःख तुमच्याच कर्मामुळे आलेलं आहे, पण ते कुणाच्या तरी माध्यमातून येत आहे. तुम्ही मागच्या जन्मात ज्याला दुःख दिले असेल, या जन्मात तो तुम्हाला दुःख देईल, पण आहे ते तुमच्या कर्माचं फळच. तुम्हाला कोणी आपोआपच काही त्रास देत नाही, हे आपण विसरून जातो. आणि नेहमी आपण आपल्या नशिबावर दोष देतो की माझ्या नशिबामध्ये दुःखच भोगणं आहे, हे सगळे लोक मला त्रासच देतात, मला घरी पण सगळे लोक त्रास देतात. आता ही अशी तक्रार करून काहीच उपयोग नाही, कारण आपणच ते सगळं निर्माण केलेलं आहे. आज जरी आपल्याला आठवत नसेल, आपण विसरलो असेल किंवा या जन्मात आपण केलेलंही नसेल, तरीसुद्धा ते आपण केलेलीच कर्म आहेत, ते आपल्याकडे पुन्हा परत येत आहे. हा विचार आपण नेहमी केला पाहिजे. आणि जे अज्ञानी असतात आणि ज्ञान प्राप्त करून मुक्त होतात त्यांनासुद्धा जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत प्रारब्धाची कर्म भोगावीच लागतात. आता त्यांना असं वाटतं की हे जे भोग आहे ते माझे नाहीच आहे, कारण ते स्वतःला शरीरापासून वेगळे करतात. म्हणून भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे, शरीर जाने दुःख जाने मन तुम्ही आनंदे थेको. म्हणजे हे जे दुःख भोगत आहे हे शरीर भोगत आहे, मन भोगत आहे, मला कुठे दुःख आहे, मी तर आनंद स्वरूप आत्मा आहे. ही अनुभूती त्यांना आल्यामुळे जरी शरीराला दुःख झाले तरी ते मला दुःख होत आहे असं म्हणू शकत नाही, कारण त्यांना माहिती असते की ते शरीरापासून वेगळे आहे. पण जेव्हा आपण अज्ञानी असतो, जेव्हा आपण शरीरालाच मी म्हणतो, तेव्हा शरीराला आणि मनाला होणारी दुःख ही आपल्याला विचलित करतात, कारण आपण या शरीराच्या आणि मनाशी एक झालेलो असतो. आपल्याला असं कधीच वाटत नाही की हे माझे दुःख नाही, आत्म्यामध्ये तर नुसता आनंद आहे. हे दुःख जे आहे शरीर आणि मनाचे आहे, तर शरीर दुःख भोगव ना, त्याचा माझं काय घेणं देणं आहे, असा अलिप्ततेचा भाव आपल्यामध्ये येऊ शकत नाही जोपर्यंत आपल्यामध्ये देहबोध आहे, जोपर्यंत आपल्यामध्ये अज्ञान आहे तोपर्यंत हा कर्माचा नियम आपल्यावर कार्य करत राहणारच आहे. आपण त्यापासून वेगळं होऊ शकत नाही. म्हणजे स्वामीजींनी आपल्याला सावध करून दिलेलं आहे की कोणतंही कर्म करताना काया वाचा मनसा, तुमच्या शरीराद्वारे, मनाद्वारे, वाणीद्वारे तुम्ही जे काही कर्म करता खूप सावध असा.
कारण तुम्हाला जरी आज माहिती नाही, तुम्हाला आज जरी आनंद वाटतो, मौज वाटते, पण ते कर्म तुम्ही जे करत आहात त्या कर्माची फळं मात्र तुमच्याकडे येणार आहे. तात्पुरता फायदा झाला म्हणून लोकांना त्रास द्यायचा हा विचार आपण कधीच करू नये. कारण तात्पुरता फायदा ह्या जगामध्ये जे काही आपण प्राप्त करतो ते सगळं नश्वर आहे, ते एक दिवस सगळंच्या सगळं जाणार आहे. तुम्ही नंबर 2च्या मार्गाने कितीही पैसे कमावले तरी ते सगळेच्या सगळे जाणार आहे. आता हे सगळं जाणार आहे, नश्वर आहे, पण तुम्ही केलेले कर्म मात्र नष्ट होत नाही, ते तुमच्यासोबत जाईल. म्हणजे बघा, तुम्ही जे कमावलं वाईट कर्म करून ते सगळं गेलं, म्हणजे शेवटी तुमचा बँक अकाउंट झिरो झाला, पण तुम्ही जे काही केलं त्याचे संस्कार ते तुम्ही सोबत घेऊन जाणार, ते तुमच्या मनामध्ये राहणार आणि त्यानुसार पुन्हा ते कार्य करायला सुरुवात करतील. म्हणून ह्या नश्वर गोष्टीच्या मागे धावून स्वतःचा विनाश करून घेऊ नका. एक तर दुःख भोगावे लागतील आणि दुसरं म्हणजे आपली आध्यात्मिक अधोगती होईल. आपल्याला हा जो मनुष्यजन्म मिळालेला आहे हा आपल्या पुण्यकर्मामुळे, चांगल्या कर्मामुळे मिळालेला आहे. ह्या जन्मामध्ये जर आपण वाईट कर्म करत राहिलो तर यापेक्षासुद्धा खालच्या प्रतीचा जन्म आपल्याला मिळू शकतो. आपल्याला माहिती नसते, आपल्याला आठवत नाही, पण मनुष्याची अधोगती पण होऊ शकते. कारण हा कर्मसिद्धांत फक्त मनुष्यालाच लागू आहे. पशु पक्षी प्राणी हे फक्त कर्माचे फळं भोगतात, त्याने जे काही करतात त्याचे संस्कार होत नाही. पण मनुष्य जे काही करतो ते त्याचे कर्म होतात आणि त्यानुसार त्याला जन्मग्रहण करावा लागतो. देव देवता जरी झाले, जरी स्वर्गात गेले, इंद्रलोकात गेले, तिथे ते चांगल्या कर्माचे भोग करतील, पण ते भोग संपल्यानंतर पुन्हा त्यांना इथेच यावं लागेल, या पृथ्वीवरच जन्म घ्यावा लागेल. चांगल्या कर्माचे फळं त्यांच्या मनामध्ये वासना होत्या की स्वर्गामध्ये भोग घ्यायचे, ते भोग संपले की त्यांना इथेच यावं लागेल. म्हणजे ही आहे कर्मभूमी, ही पृथ्वी आहे कर्मभूमी. इथे चांगले वाईट केलेले कर्म हे सगळे आपले भविष्य ठरवत असतात. तेव्हा आपण किती सावध राहिलो पाहिजे. म्हणून स्वामीजी आपल्याला सांगतात, प्रकृतीची कोणतीच शक्ती कर्माच्या फलप्रसवास अडथळा करण्यास समर्थ नाही. मी एखादे असत्कर्म केल्यास मला त्याचे फळ भोगावेच लागेल. जगात अशी कोणतीही शक्ती नाही की जी ह्याला थोपवू शकेल वा हे टाळू शकेल.
म्हणजे आपण जर वाईट कर्म केलं तर जगामध्ये कोणतीही शक्ती नाही की ती आपलं कर्माचं फळ दाबू शकेल. मग भक्तांचं काय? भक्त कर्म करत असतो, पण तो मनामध्ये विचार करत नाही की हे मी स्वतःसाठी करतो आहे, मी भगवंताचं कार्य करतो आहे. आता ज्यानं सगळं काही भगवंताच्या चरणी समर्पण केलं असेल तो सुखदुःखाच्या पलीकडे जातो. पण आपल्याला सुख पाहिजे असतात. आपण भगवंताकडे जातो आणि प्रार्थना करतो की भगवंत मला अमुक दे तमुक दे. भगवंताला आपण सांसारिक गोष्टीच मागत असतो. म्हणजे प्रत्येक चांगल्या कर्मामध्ये आपली काहीतरी वासना कामना असते, ती तुमची कामना पूर्ण होईल. आणि जर तुम्ही चांगल्या कर्माची फळं घेत असाल तर वाईट कर्माची फळं पण तुम्हाला घ्यावीच लागेल. कारण वाईट कर्म केले तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही देवाला कसे अर्पण करणार? चांगल्या फळाचं तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे लगेच. आणि वाईट कर्म मात्र केले तर त्याचं फळ मिळू नये असं होत नाही. जर तुम्ही चांगलं घेतलं तर सोबतच वाईटही घ्यावं लागतं, नाहीतर मग दोन्ही सोडून द्यावे लागतात. जे पूर्णपणे भगवंताला समर्पित करतात, जे समजतात की आपण कर्म करतच नाही, भगवंत आपल्याकडून करून घेत आहे, आणि ज्यांचा त्यामध्ये मुळीच स्वार्थ नसतो, ते भगवंताकडे कसलीच अपेक्षा करत नाही, कसलीच प्रार्थना करत नाही. जे त्यांना प्राप्त झालेलं आहे ते कर्म ते प्रामाणिकपणे करत राहतात. जर असे असेल भक्त तर त्यांच्या वाईट कर्माचे फळं थोडेफार कमी होऊ शकतात, नष्ट तर होत नाहीच, पण भगवंत त्याची इंटेन्सिटी कमी करू शकतो, त्याचं प्रमाण कमी करू शकतो. हे मात्र होणारच. माताजी म्हणाल्या की एखादा जर अपघातामध्ये मृत्यू पावला असता, पण भगवंताची कृपा झाल्यामुळे त्याला फक्त थोडासा मार लागला आणि त्याचा जीव वाचला, तो अपघातामध्ये मेला असता, पण तिथे भगवंताचा भक्त असल्यामुळे त्याचं ते मृत्यू टळला, पण त्याला काही ना काही मात्र दुःख भोगावेच लागेल, त्याचा हातपाय तुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे भगवंत दुःखाची इंटेन्सिटी कमी करू शकतात, पण भगवंताला जीवनाचा आधार मानून जर कर्म केलं तर, अहंकाराच्या भावनेनं कर्म केलं की मीच करताय, अहंकार विमूढ आत्मा करता हा मी ते मुच्यते, हा अहंकारी आत्मा मीच करता आहे, मीच करतो आहे असं म्हणतो, तो भगवंताला कधीही श्रेय देत नाही, मग त्याला सगळं भोगावंच लागते. म्हणून ज्याच्यामध्ये अहंकारच नाही आहे, तो जो भगवंताच्या इच्छेनं सगळे काही करत असतो त्याचं मात्र भगवंत रक्षण करतात. नाहीतर हे सगळी कर्माची फळं आपल्याला भोगावीच लागणार आहे. कोणतीही शक्ती नाही की ती टाळू शकेल.
एक मात्र भगवंतच आहे की आपल्या कर्मामध्ये तो इंटरफेअर करू शकतो. पण जर आपली भगवंतावर तसल्या प्रकारची भक्ती असेल तर, जर आपण भगवंताला जीवनाचा आधार केला असेल, आपण कशावरही अवलंबून नसू, नातेवाईक, पैसा, घर, गाडी, सत्ता ह्या सगळ्या गोष्टीचा मोह आपल्याला नसेल, मला फक्त भगवंतच पाहिजे आणि मी जे काही करणार ते भगवंतासाठीच करणार, असा जर भाव असेल तर भगवंत त्याचं रक्षण करू शकतो. कारण भगवंतच एक श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे की सगळ्याचं संचालन तो करू शकतो. नाहीतर आपल्याला आपल्या कर्माचे फळं भोगावीच लागणार. जगामध्ये कोणतीही शक्ती नाही की ह्या कर्मफळाचा नाश करू शकेल. कर्म केल्यावर त्याचं फळ प्रसव होणारच आणि चांगले वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागणारच. म्हणून आपण किती सावध राहिलो पाहिजे हे स्वामीजी आपल्याला ह्या विचाराच्या माध्यमातून सांगत आहे. तेव्हा आपण सावध होऊन कर्म केलं पाहिजे तरच या जगात राहण्याचं सार्थक होईल आणि तरच खऱ्या अर्थानं आपण एक चांगलं जीवन जगू शकू. नाहीतर आपण जरी आयुष्यारामात राहिलो, कितीही श्रीमंत झालो तरीही त्याचा काहीही उपयोग नाही, सगळं नश्वर आहे. एक दिवस सगळं त्या सगळं जाणार आहे. जे काही राहणार आहे ते तुमचे सत्कर्मच तुमच्यासोबत जाणार आहे. म्हणून सत्कर्माचा जास्तीत जास्त संचय करा. जेवढा तुम्ही सत्कर्माचा संचय कराल तेवढंच तुमचं भविष्य उज्ज्वल होईल, हे स्वामीजी या विचाराद्वारे आपल्याला सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या वाणीला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.